Sunandan, आज प्लान क्या है खाना वाना?
यार आनंद, मूड नहीं आ रहा है. खाने के लिए तो बहुत है, we can cook anything, सब कुछ है यहाँ, माल भरा पड़ा हुआ है, लेकिन मूड नहीं है. मूड इसलिए नहीं आनंद, कारण तुला आणि मला माहिती आहे की भारतीय संघ हा आत्ता अडखळतोय. परफॉर्मन्स चांगला झाला नाही दोन सामन्यामध्ये आणि त्यामुळे समस्यांचा डोंगर उभा राहिला आहे. दुर्दैव असं आहे की अफगाणिस्तान विरुद्ध न्यूझीलंड सामना कसा होतोय ह्याच्यावरती आपण अवलंबून आहोत. त्यामुळे आज मॅचलाही मी जाणार नाहीये आणि काम करायचाही मूड नाही, परंतु खायला लंचला, कारण मी रात्री उशिरा पर्यंत भुका आहे, त्यामुळे काय करावा प्लॅन आहे. त्यामुळे आता कॅन्सल करतो मी, सिंपल गोष्ट करतो. मला वरण भात खायचा मूड आहे, त्याचा हा ऑप्शन आहे. हे दाल चावल म्हणजे अक्षरशः वरण भाताचं आहे, सुहानाचं. सिंपल गोष्ट आहे की हे उघडायचं, याच्यातलं हे पॅकेट काढायचं. इथे मी हे पाणी उकळून घेतलेलं आहे एकदम. ही काळी रेषा जी दिसतीये इथपर्यंत मी पाणी भरणार आहे. आणि नंतर हे जे पॅकेट आहे हे मी चक्क याच्यामध्ये टाकलंय आणि हा त्यांनी चमचा सुद्धा दिलेला आहे. मी चक्क मिक्स करतोय. तुम्ही जर का पाहिलं तर वरण भाताचाच फील येईल असं हे मिश्रण आहे. आणि तुम्ही विश्वास ठेवा माझ्यावरती, 8 मिनिटं हे फक्त मला बंद करून ठेवायचंय. तूप आहे, लिंबू सुद्धा आहे, त्यामुळे 8 मिनिटं आता ह्याला मी रेस्ट करतो. 8 मिनिटानंतर मला वरण भात खायला मिळेल. तोपर्यंत अगदी मनाविरुद्ध आहे हे, परंतु अफगाणिस्तान विरुद्ध न्यूझीलंड सामन्याचं जो काही प्रिव्ह्यू म्हणता येईल तो बाहेर जाऊन शूट करतो, कारण जर मी बाहेर पडलो नाही तर मला अजून निराशा येईल. त्यामुळे हे तयार होतोपर्यंत बाहेर जाऊन आपण प्रिव्ह्यू शूट करूया. या अफगाणिस्तान विरुद्ध न्यूझीलंड सामना आहे. हो बर, मग त्यात विशेष काय? हाच प्रश्न आपण सगळ्यांनी एकमेकांना विचारलेला असता. त्याचं कारण न्यूझीलंड हे वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपमध्ये भारताला हरवून चॅम्पियन झालेली टीम आहे. 19च्या वर्ल्ड कपमध्ये ते फायनल खेळलेले आहेत आणि त्यांचा सामना अफगाणिस्तान विरुद्ध आहे. मग त्याच्यात एवढं विशेष काय? परंतु गंमत काय झाली आहे बघा की अफगाणिस्तान विरुद्ध न्यूझीलंड सामन्याला अक्षरशः भारतीय संघ खेळत असल्यासारखं महत्त्व प्राप्त झालं आहे.
कारण आपला संघ हा आता अफगाणिस्तानच्या कामगिरीवरती विसंबून आहे. अफगाणिस्तान संघाने जर का न्यूझीलंड संघाला पराभूत केलं, सामना अटीतटीचा झाला, तर भारतीय संघाला उपांत्य फेरी गाठण्याची अजूनही आशा आहे. या दोन शब्दांच्या मध्ये मी म्हणेन अत्यंत पुसटशी आशा आहे. त्याचं कारण कागदावर बघायला गेलं तर न्यूझीलंड संघ खूपच तगडा आहे. तो काय म्हणतात, एखादं सुंदर ऑइलिंग केलेलं मशीन असावं तसं ते वर्क करतो. भारतीय संघाला सुद्धा त्यांनी पराभूत करताना जो खेळ करून दाखवला तो आपल्याला विसरता येणार नाही. एकच सामन्यात त्यांनी पराभव स्वीकारला आणि तो सुद्धा पाकिस्तान विरुद्ध. बाकी त्यांचा खेळ उत्तम राहिला आहे. त्यामुळे अगदी सत्य बोलायचं झालं तर अफगाणिस्ताननी न्यूझीलंडला हरवलं हा जायंट अपसेट ठरेल आणि त्याची शक्यता मला हार्डली 1% वाटते. तुम्ही म्हणाल तुम्ही भारतीय क्रिकेट संघाचे चाहते नाही आहेत का? मी नक्कीच आहे, परंतु हे लक्षात घ्यायला पाहिजे की भारतीय संघ दुसऱ्यावरती विसंबून आहे. तिथंच मला वाटतं गणित चुकलं आहे. त्यामुळे आज जे मीम्स मी सोशल मीडियात बघतो ते बघून मला लोटपोट हसायला येतं आहे. शोलेतलं गाणं सगळेजण गुणगुणतायत, तेरी जीत मेरी हार, मेरी जीत तेरी हार, या सगळ्या गोष्टींची आठवणून मला हसायला येतं आहे. पण एवढंच म्हणेन, अफगाणिस्तान संघाला आपण शुभेच्छा नक्की देऊ. आपल्या आशांविषयी अगदी पुसटशी शंका असली तरी त्याचा विचार करू. पण खरं बोलायचं झालं, क्रिकेटचा विचार करायचा झाला तर न्यूझीलंड संघाला अफगाणिस्तानने पराभूत करणं याची शक्यता खूपच कमी आहे. आणि त्याकरता पहिली गोष्ट म्हणजे न्यूझीलंडच्या संघाची Batting ही कोलमडावी लागेल. रशीद खान म्हणा, मुजीबुर रहमान म्हणा, गुलबदीन किंवा नबी या सगळ्यांनी मिळून जर का जबरदस्त बॉलिंग केली तरच ही गोष्ट होण्याची शक्यता आहे. आणि कितीही जरी कमी धावसंख्या केली तरी त्याचा पाठलाग करताना न्यूझीलंडच्या बॉलर्स विरुद्ध अफगाणिस्तानच्या बॅट्समनला ती धावसंख्या पार करण्याचं आव्हान पेलून दाखवायला लागेल. त्यामुळे या सगळ्याच गोष्टी जर तर जर तर अशा आहेत आणि त्याच्यावरती माझा खास विश्वास नाही आहे. म्हणून मी परत एकदा म्हणतो, अफगाणिस्तान जिंकायची शक्य अत्यंत पुसटशी आहे आणि त्याच्यावरती आपल्या आशा अवलंबून असल्यामुळे आपल्या सेमीफायनलला जाण्याच्या शक्यतासुद्धा अंधुकच आहेत.
मिस्टर Lele, 8 मिनट हो गए.
आनंद, मेरे ख्याल से माझा वरणभात तयार आहे. हे बघा, हे बघा, मी आता फक्त काय करणार, अगदी थोडंसं आपलं पुणेरी माणूस असल्यामुळे अगदी थोडंसं तूप टाकणार, अगदी थोडंसं लिंबू टाकणार, that's it. आणि हे मिक्स करणार. हे बघा, घरच्यासारखा डाळ भात तुम्ही म्हणा, वरण भात म्हणा, हा रेडी. कित्येक वेळेला ना खाणं हे पोटासाठी असतं, तसं ते समाधानासाठी सुद्धा असतं. एवढंच जरी खाणं परदेशामध्ये जर का तुम्हाला मिळालं, कुणीतरी अगदी आयतं करून दिल्यासारखं, तर तुम्हाला खरोखर दुसरं काही लागत नाही. जशा याच्या बाबतीत माझ्या थोड्याशाच अपेक्षा आहेत, तशाच माझ्या अफगाणिस्तान न्यूझीलंड मॅचकडनंही थोड्याशा अपेक्षा आहेत. Bye bye.